सम्राट महाडिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवे जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने तर सचिवपदी रवींद्र बिनीवाले महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन संलग्न सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी सम्राट बाबा महाडिक तसेच उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासने यांची बहुमतानं निवड झाल्याचे आज सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणी बैठकीत जाहीर करण्यात आले यावेळी बोलताना सम्राट महाडिक म्हणाले की मी एक क्रिकेट खेळाडू म्हणून जिल्हा क्रिकेटला नवीन उभारी मिळवून देण्यासाठी कार्यरत राहील तसेच जिल्ह्यातील खेळाडूंना वरिष्ठ पातळीवर संधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली यावेळी असोसिएशनचे सदस्य रवींद्र बिनीवाले पृथ्वीराज पवार संजीव शाळगावकर जयंत टिकेकर अनिल जो पृथ्वीराज मानकर उदय पाटील राकेश उबाले अभिजीत कदम चेतन पडियार रोहन बिनीवाले नयन शाह सुयश कुलकर्णी सचिन कुलकर्णी सुशील हरदरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते अध्यक्ष निवडीची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सर्वानुमत आहे सम्राट नानासो भाडिक यांची अध्यक्ष म्हणून निवड उपाध्यक्षपदी उपाध्यक्षपदी सुधीर सिंहासाली आणि ट्रेनर म्हणून मारुती गायकवाड सेक्रेटरे हुटे, सेक्रेटरे हुटे हुटे है। है। <laughs> आता आज सांगली आपल्या जिल्हा क्रिकेट असोसिएशनची या ठिकाणी अधिकृत सर्व सभासदाची या ठिकाणी बैठक पार पडली आणि या ठिकाणी मते म्हणजे अकरापैकी आठ जण या ठिकाणी उपस्थित होते आणि आठच्या आठ लोकांनी ही माझी अध्यक्ष म्हणून निवड केली याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व लोकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या पद्धतीने आज श्रीवाडी सरांनी सांगितले की कशा पद्धती निवड झाली आदरणीय सुधर सुधीरजी सिंहासनी भाऊ त्यांची उपाध्यक्षपदी आणि ट्रेझरर म्हणून आदरणीय आमची मारुती गायकवाड सरांची या ठिकाणी निवड झालेली आहे बिनीवाले सर आमचे आहे अशी सेक्रेटरी म्हणून भविष्यामध्ये आता हे काम पाहणार आहेत आणि जॉईंट सेक्रेटरी आमची जयंत टिकेकर सर आहे असणार आहेत त्याच पद्धतीनं आदरणीय पृथ्वीराज भाई यांचं मोठं सहकार्य या ठिकाणी आम्हाला सर्वांना लाभलं त्याच पद्धतीनं आदरणीय शाळगावकर सर जे पूर्वीपासून पत्रकारी आहेत आणि जुने क्रिकेट असोसिएशनचे पूर्वीचे पासून कारभार बघणारे एक व्यक्ती म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी बघतो अशा अनुभवी लोकांशी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय अनिल झोप सर यांचे विशेष मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो खरं तर सरांची तब्येत थोडीशी मागं पुढं असते पण तरीसुद्धा ह्या जिल्ह्याचं क्रिकेटच्या बाबतीत काहीतरी चांगलं होतं आहे म्हणून खास पुण्यावरून या ठिकाणी आले तब्येत व्यवस्थित नसताना सुद्धा आणि आम्हाला सगळ्यांना खऱ्या अर्थानं त्यांनी आम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही आता काहीतरी नवं करायला चाललं आहे चांगलं करायला चाललं आहे आणि मी या ठिकाणी फक्त तुम्हाला माझं एक मत महत्त्वाचं आहे ते देण्यासाठी आलेलं नाही तर मी तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहे हे त्यांचं प्रामुख्यानं मत होतं सर मी तुमचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं इथून पुढचं क्रिकेट ह्या सर्व मंडळी जुन्यांचा नव्यांचा मेळ घालून सुधीर भाऊ आपण आपल्याला पुढं जावं लागणार त्या पद्धतीनं आम्ही पुढं जाऊ आणि क्रिकेटमध्ये चांगलं कसं काय अजून करता येईल ह्यामध्ये ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू पक्षपातीपणा आमच्याकडून कोणाकडून होणार नाही सर्व क्रिकेट खेळाडूंना समाविष्ट करून सर्व क्लब ह्यामध्ये इन्क्लूड करून सर्व तालुक्याची सगळं सर्व स सर सर संघाने एकत्रित करून तिथल्या सगळ्या लोकांनी एकत्रित करून आम्ही चांगली एक टीम चांगल्या पद्धतीने बांधणार आहोत आणि क्रिकेट हे भविष्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगलं झालेलं हे आपल्याला दिसेल एवढंच या ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो